नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
हरी तुकाराम घरी, बोला भजन कीर्तन ज्ञानबा तुकाराम म्हणा ना, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना. राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे. कोण वाचवेल या मुंबईला अध्यक्ष महोदय? जागा आहे. दहा जून दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली. सदर विभाग जमीनचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, जमिनीचं एफ एस आय जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे. आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे, ज्ञानबा हरी तुकाराम घरी, बोला भजन कीर्तन ज्ञानबा तुकाराम म्हणा ना, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना, महाराष्ट्राला फसवताय सोंग आळेपणा करून, सोंग दाखवून, ढोंग दाखवून. तुकारामला का घरी पाठवलं अध्यक्ष महोदय? त्याची नोट काय आहे? सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट.
ठीक आहे,
आणा उघड करा, दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या पुढे, ठेवा पटलावर, दम असेल तर ठेवा.
ठीक आहे,
ज्ञानबा ज्ञानबा करत बसताय, मूर्ख म्हणता महाराष्ट्राला. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल, लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय, या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या.
ठीक आहे, पुढे घ्या.
मुंबई वाचवा, हात जोडून विनंती आहे. हा ढा अदानी पुरी मुंबई साफ करतोय, त्याला राज्याचे प्रमुख.